अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, digital media परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, मराठी पत्रकार परिषदेचे बीड जिल्हाध्यक्ष विशाल साळुंके यांनी आपले सहकारी पत्रकार मित्र प्रकाश मुंडे यांचे ज्येष्ठ चिरंजीव राहुल प्रकाश मुंडे यांचं काही दिवसापूर्वी चाकण आळंदी रोडवर अपघात होऊन मोशी पुणे येथील अकॉर्ड हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना दुःखद निधन झालं. मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं प्रकाश मुंडे यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करून मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं धनादेश देऊन मदत करताना मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, digital media परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, मराठी पत्रकार परिषदेचे बीड जिल्हाध्यक्ष विशाल साळुंके, केज मराठी पत्रकार परिषदेचे तालुकाध्यक्ष विजय आरकडे, आदर्श पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक सोनवणे, सहसचिव सुहास चित्रवार, सचिव गौतम बचुटे व झुंजार पत्रकार संघाचे अध्यक्ष दशरथ चौरे यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.